आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी आहे विद्यार्थ्यांसाठी. आजपासून महाराष्ट्र राज्य माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे दहावीची परीक्षा सुरू होतीये. यंदा सोळा लाख अकरा हजार सहाशे दहा विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत विद्यार्थी संख्या ही दोन हजारांनी वाढली आहे. राज्यभरातील पाच हजार एकशे तीस मुख्य परीक्षा केंद्रांवर परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. कॉपीचे प्रकार टाळण्यासाठी, रोखण्यासाठी सर्व परीक्षा केंद्रांवर पोलीस बंदोबस्त असणार आहे. शिवाय ड्रोनच्या माध्यमातूनही नजर ठेवली जाणार आहे. आजपासून दहावीची परीक्षा सुरू होतीये आणि त्यासाठीच सध्या आपण बघतोय सोळा लाखांहून अधिक विद्यार्थी हे संपूर्ण राज्यभरातनं परीक्षा देणार आहेत. सकाळी अकरा वाजता पहिला पेपर आणि त्यासाठी हॉल तिकीट घेऊन तुम्हाला परीक्षा केंद्रावरती हे दहा सव्वा दहापर्यंत पोहोचणं अनिवार्य असेल.